हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Optimum. Optimumचा मराठीत अर्थ इष्टतम, सर्वोत्कृष्ट, सर्वात जास्त अनुकूल, अनुकूलतम, सम्यक, पर्याप्त, पोषक, सर्वोत्तम फल किंवा ते मिळवण्याची सर्वोत्तम स्थिती किंवा इष्टतम परिस्थिती होत आहे. Optimumला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The government stressed the optimum utilization of resources. दुसरा वाक्य आहे, The optimum temperature for producing steel is around 1200 degree Celsius. तिसरा वाक्य आहे, Do you know the optimum temperature for the growth of plants? चौथा वाक्य आहे, This design makes the optimum use of the available space.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.